आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बँकेत तारण ठेवलेले सोने हे शुद्ध व योग्य वजन असल्याचे खोटे अहवाल बँकेला वेळोवेळी सादर करून सदर देमको बँकेचे तब्बल 54,74,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार येथे घडला आणि याबाबत गुन्हा देवळा पोलिसात दाखल करण्यात आला आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की देवळा दी देवळा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या देवळा शाखेतील या बँकेचे व्हॅल्युअर राजेंद्र मोतीराम सोनवणे, वय 50, राहणार कापशी, तालुका देवळा यांनी कर्ज प्रकरण पास करताना बँकेचे खातेदार यांच्या सोने चांदी तारण ठेवतेवेळी सोन्या चांदीची शुद्धता प्रामाणिकपणे ठरविणे बंधनकारक असताना सोनवणे यांनी काही खातेदारांची संगनमत करून बँकेचा विश्वासघात केला. सप्टेंबर 2021 ते फेब्रुवारी 2023 या कालावधीत या बँकेच्या तब्बल 27 खातेदारांची संगनमत करून कर्ज प्रकरण करताना या खातेदारांचे सोने गहाण ठेवतेवेळी सदोष, त्रुटी व तफावत असलेले किंवा बनावट व दुय्यम सोने बँकेत तारण म्हणून ठेवून घेतले आणि हे सोने शुद्ध व योग्य वजन असल्याचा खोटा अहवाल बँकेला सादर केला. या अहवालावरून बँकेनं नमूद 27 संशयित आरोपी खातेदारांना 54,074,000 रुपये कर्ज मंजूर केलं. 27 जणांत कापशी येथील 6, गुंजाळनगर 6, देवळाचा 5, सुभाषनगर व रामेश्वर प्रत्येकी 2, तर भिलवाड, वाखारवाडी, पिंपळगाव, सरस्वतीवाडी, वरवंडी येथील प्रत्येकी एका खातेदाराचा यात समावेश आहे. यामुळे बँकेचे एकूण 54,74,000 रुपये व अधिक येणे व्याज रुपयांची फसवणूक झाल्याचा सदर गुन्हा करण्यात आला आहे. सदर सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील पुढील तपास करत आहेत. देमको बँकेत गेल्या अनेक वर्षांपासून एकच गोल्ड व्हॅल्युअर होता. आमच्या नवीन संचालक मंडळानं अजून एकाची नेमणूक केल्यावर सोने तारण विभाग अधिकारी यांना शंका आली. त्यांनी तसे कळवले असता त्यांनी तातडीनं सर्व बॅगांचं पुन्हा इन कॅमेरा मूल्यांकन केलं. यातील सदोष प्रकरणाबाबत देवळा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. कर्मचारी व संचालक मंडळाच्या सजगतेने सदर प्रकरण उघडकीस आलं असून याबाबत योग्य ती कार्यवाही करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे, अशी माहिती देमकोचे चेअरमन कोमल कोठावदे यांनी बागलाण वृत्तांताशी बोलताना सांगितलंय. बागलाण वृत्तांतासाठी आदिनाथ ठाकूर.